गणपती झालं तर गणपतीन रोज रातची जागाची सवय, सकाळी झोपाचं, दुपारची उठायची सवय. तर अशीच आज मी उठली दुपारी, मैत्रिणीचा फोन येतोय, उज्जैनची तिकीट आहेत आणि जायला कोणच नाही. ती बोलते चल आपण दोघीच जाऊया. आणि बॅग पॅक केल्या, फॅमिलीची परमिशन घेतली. अचानक भयानक एक तासामध्ये पूर्ण उज्जैनची तयारी केली आणि लाईट गेली, phone switch off, power bank switch off, bag काय भरले माहिती नाही, उज्जैनला कसं जाणार काय काहीच आयडिया नाही आहे. बस एवढंच माहिती आहे, महाकाल का बुलावा है, बाबा ने बुलाया है तो फिर जाना पड़ेगा. और बाबा का बुलावा हर किसी को नहीं आता. इस साल में सेकंड टाइम बाबा का बुलावा. Let's go Ujjain. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ट्रेन आली आहे गाईज. फायनली उज्जैन जंक्शन आलेला आहे गाईज आणि we are in Ujjain. Guys, आमच्या ट्रेनने आम्हाला बरोबर टायमिंगला इकडे पोहोचवले आणि बघू शकतात की उज्जैन जंक्शनला आम्ही सकाळी 6, 6:30ला परफेक्ट इकडे पोहोचलोय.
6:35 राईट टाइम.
6:35लाच पोहोचणार होतो आणि राईट टाइमला इकडे पोहोचलोय.
गाडी परफेक्ट रिकवर करून आपल्याला सोडलेली आहे.
हा आणि हो ना, ओके पक्का बोलतो. आता आम्ही इकडून फ्रेश होऊन आधी आम्ही उज्जैनचं दर्शन जे आहे भस्म आरतीचं वगैरे ते उद्याला होणार आहे. आणि त्याचप्रमाणे आता आम्ही जातोय, फ्रेश वगैरे होणार आणि जे उज्जैनचे काय काय ठिकाण आहे ते तुम्हाला बघायला नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटणार. Thank you, bye. Guys, Ujjain स्टेशनवरून म्हणजे उज्जैन जंक्शनवरून आता आम्ही चाललोय आमच्या रूमवर. बुकिंग वगैरे झालंय आणि त्याच्यानंतर आम्ही फिरायला निघणार. Let's go. आमची बॅग चालली, आमची बॅग चालली.
चालेल पाहिजे बस.
चला चला चला. गाईज, रूम बुकिंग झाली. सूर्याचे कोवळे किरण पण आमच्या अंगावर आले ना. आम्ही नाश्ता बघत फिरतोय उज्जैनमध्ये
पण नाश्ता देते का?
आणि बघतोय उज्जैनमधले नाश्त्यामधले काय काय आहे बघू शकतात. आम्ही फिरतोय इकडे.
भूक लागली आणि वही भूक लागली.
मॅगी मॅगी घेतला होता नवीन ड्रेस आणि त्याचं उद्घाटन नेमकं उज्जैनमध्ये झालं आणि पूर्वा पण मस्त अशी रेडी झाले. तर चला आता आपण म्हणजे आता आम्ही जातोय उज्जैनमध्ये जे मंदिर आहेत, कालभैरव मंदिर, परत मंगलनाथ मंदिर, अजून कुठे कुठे गडकालिका वगैरे ते सगळे आणि हा 5 मंदिर आहेत आणि ती मंदिरं मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे.
5 मंदिर आहे.
चला let's go. उज्जैनची रिक्षा आणि आता आम्ही चाललो कुठे कुठे चाललो ते माहिती नाही. चला बघूया कुठे चाललो. Let's go. रिक्षावाला दादा कुठे कुठे नेतोय आणि रातचे जाम जागरण झाला म्हणजे आपल्याला नाही सवय ती प्रवासाची, म्हणून झोपलो नाही तर हेल्थ व एनर्जी ड्रिंक मी आता जगणार आहे काही आज.
कारण की तिचा 5 दिवस उपवास आहे.
कशी कशी
5 दिवस नाही इलाज आणि तिला हेल्प प्यावा लागतो, बरोबर?
कशी जगेन काय माहिती याच्यावर देवा त्या पुरा भरोसा आहे.
जगशील जगशील, महादेवाने बोलवले म्हणजे जगशील. बाबा पे हर हर महादेव.
जय साईज. आपण आता गडकालिका मंदिरात आलो आणि चला बघूया गडकालिका मंदिर उज्जैन. इकडे बघा, असं सगळं लिंबाची माळ वगैरे भेटते. देवीची आरती सुरू आहे ती. काम काम.
नमस्तस्यै भद्राय नियतां जयतां। भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा स्वाहा सदा नमोस्तुते।
कालिकेचं दर्शन घेतल्यावर इकडे खूप छान असा प्रसाद वाटप सुद्धा आहे. बघा, आता प्राजू पण घेते. भैया, ये रोज रहते क्या प्रसाद?
भैया, रोज देते प्रसाद.
प्रसाद रोज रहते हर आरती को? तर गडकालिकेला जर आला तर तुम्ही प्रसाद घ्यायला विसरू नका. मंदिराच्या दीपमाळीच्या बाजूलाच प्रसाद असतो.
माताजीने प्रसाद दिलाय.
तर माताजीचा प्रसाद आहे. आणि आता मंदिराला आपण एक फेरा घेऊया. तर आईचा सिंह आहे इकडे आणि इकडे अजून एक अशी दीपमाळ आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही उज्जैनमध्ये कधी पण आलात तर या मंदिराला नक्की व्हिजिट करा गाईज. खूप छान आणि सुंदर मंदिर असं आहे हे. कलश दर्शन. आणि माझ्या टिक्क्याची काळजी खूप घेतली जाते इकडे.
काय करणार, एकुलती एक मैत्रिणीला घेऊन आले.
टिकल्याची काळजी पहिला घेतली जाते. आणि या मंदिरात तुम्ही बघू शकता.
अरे, जसा कॉल केला जसा कॉल केला तसा महादेव हजर झाला.
थांब ना. आणि या मंदिरात बघू शकता तुम्ही की बघा, सुंदर असे पहिल्याचे असे हे आहेत, खूप जुने आणि पौराणिक अशा मूर्त्या आहेत, ज्या आता समजून आपल्याला येणार नाहीत, तिकडच्या लोकांनाच ते माहिती असणार देव. हे बघा, तर असे मंदिराच्या बाजूला आहेत आणि मंदिराचं दर्शन पण आपण घेतलंय. Let's go. मला पहिला वाटलेला की प्रसाद स्वीट असेल, पण हा प्रसाद एकदम असं चिवड्यासारखा लागतोय आणि खूप चांगली टेस्ट आहे, आवडला मला. आणि त्याच्या बाहेर पण मंदिर आहेत छोटी छोटी, ती पण तुम्हाला दाखवते. का इकडे इकडे शंकराचेच असे पिंड आहेत तीन.
तर खूप छान आहे. उज्जैन में आया और अघोरी ना दिखे, ऐसा कैसा हो सकता? गाईज, हे झालं गडकालिकेचं मंदिर. आता आपण जातोय गणपती बाप्पाच्या मंदिरात, जे की इकडेच आहे.
बाकीची माणसं हरवल्यात म्हणून आम्ही दोघीच फिरतोय.
हा, ऍक्च्युली <laughs> गाईज, आता आपण आलेलो आहोत स्थिरमन गणेश मंदिरला. चला बघूया आता त्याकडचं मंदिर कसं आहे. स्थिरमन गणेश मंदिर. गणपती बाप्पाच्या बाजूला शिवलिंग आहे एक आणि इकडे काहीतरी कोणत्या तरी देवबाप्पा आहेत. I think Hanuman असेल. जय श्रीराम. त्याच्यानंतर हा मंदिराचा परिसर आहे जो तुम्ही बघू शकता. हे स्वामीचं झाड आहे. आणि मंदिरातच जगन्नाथपुरीचं जगन्नाथ धाम सुद्धा दाखवलंय. खूप सुंदर अशी कलाकृती त्यांनी इकडे दाखवली आहे आपल्याला. आणि प्रत्येक मंदिरात इकडे बघू शकता तुम्ही की गौशाळा कंपल्सरी आहे, कारण की खूप चांगला उपक्रम उज्जैनमध्ये आहे की मंदिराच्या बाहेरच गौशाळा आहेत. तर आपण हा हे घेतलाय, चारा घेतलाय, गाईला टाकूया आता.
पैसे घे.
अरे चला, आपण गाईला देऊया. ऍक्च्युली तिला जिभेत घेता नाही येत आहे. बस. तुझं तुझं काढतो. गणपती बाप्पाच्या मंदिराच्या बाहेर पण बघा किती मस्त मस्त असे बॅग आहेत. मला कोण घेऊन देत असेल तर कमेंट करा. सर्वच दर्शन आमचे खूप सुंदर झालं. गडकालिकेचं तर एक नंबर दर्शन झालं. गणपती बाप्पाचं पण सुंदर दर्शन झालं. आता आम्ही थर्ड कुठे चाललोय? भैया, हम तीसरा किधर जा रहे हैं? आता चाललो आपण कालभैरवला. हाय करो भैया. आता चाललो आपण कालभैरव बाबाला भेटायला. Let's go. तर कालभैरवाचं मंदिर आपल्याला बघू शकतात. आता आपण तिकडे चाललोय. Let's go guys, let's go. Kalbhairav temple. चला, आपण आलो आहेत कालभैरव बाबाला भेटायला. आता आपण चाललोय. अभी दारू नहीं मिलती भैया? बंद किया. चला.
गाईस, फायनली आपण कालभैरवला आलोय. चला तर आता बाबांचं दर्शन घ्यायचंय. Let's go. हे आहे बाबांचं मंदिर आणि आज सॅटरडे असल्यामुळे फुल गर्दी आहे. जय महाराष्ट्र. कुठून आलेत दादा तुम्ही?
सासवड, जेजुरी, जेजुरी.
ओ वा, नाईस. आम्ही मुंबईचे कोळी.
जेजुरी माहिती ना तुम्हाला?
हा, मग येतो ना. आमचा कुलदेव आहे त्या अंगाला, आमच्या घरांचा देव आहे आणि आम्ही येतो आहो, मग काय. तर कालभैरव टेम्पलला आपण आलोय. आपला जर मे महिन्याचा ब्लॉग बघितला असेल तर त्याच्यामध्ये पण आपण आलेलो होतो. त्यामध्ये पण आपण पूर्ण दर्शन घेतलेलंच आहे कालभैरवाचं. आताही आपण आलेलो आहोत. Let's go. Oh nice.
जीवाला इथे शांती भेटेल.
ए बाई माव. तर आज सॅटर्डे असल्यामुळे खूप गर्दी आहे आणि बघू शकतात की मंदिरात पण खूप लाईन आहे, पण दर्शन इकडे रनिंगमध्ये असं म्हणून पटापट दर्शन होणारच आहे. सो काय वाटतं तुला, दर्शन लवकर होईल ना?
एकदम लवकर बाबा, बाबाने बोलवलंय, लवकर राहायलाच पाहिजे दर्शन.
कालभैरवाचं मंदिर इकडे आहे. हा बघू शकता तुम्ही कालभैरवाचा कलश आणि मंदिराची दीपमाळ सुद्धा इकडेच आहे. जेव्हा आरती होते तेव्हा हे दिवे बघा पेटवले जातात आणि इकडे दत्तात्रयाचं सुद्धा मंदिर आहे. तर मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला सर्व काही बघायला भेटणार आहे.
आइए आइए, आगे आगे आगे, आते रहो, आते रहो, आते रहिए.
तर कालभैरवाचं दर्शन पण आपण खूप छान असं घेतलंय, खूप सुंदर. आता दत्त महाराजांचं दर्शन घेऊया. छान असं दत्त महाराजांचं, एकमुखी दत्त महाराजांचं मंदिर आहे इकडे उज्जैनमध्ये. दत्ताच्या मंदिराच्या बाजूला दत्ताचं मंदिर आणि एका साईडला शिवमंदिर सुद्धा आहे. हर हर महादेव. तर उज्जैनला आल्यावर मी कालभैरवाच्या मंदिरात हा धागा बांधते, ह्याच्यामुळे मला खूप प्रोटेक्शन भेटतं. आणि तो धागा वगैरे बांधून आता आम्ही निघतोय दुसऱ्या दर्शनाला. तर ऑलवेज बाबा प्रोटेक्ट करतात मला या धाग्याने, म्हणून मी कधी आली का ते बांधत असते. आणि खूप सुंदर आणि छान असं दर्शन झालं. तुझं का?
एकदम मस्त दर्शन झालं आणि मेन म्हणजे पॉझिटिव्ह थिंकिंग आली भरपूर.
आणि पॉझिटिव्हिटी तर कालभैरव आहे तो भाई.
खूप खूपच नाही, मला फुल बिलीव्ह आहे भाई इकडे उज्जैनच्या महाकालवर पहिला कालभैरवाचं दर्शन घेतलं.
बाई, पण एक इच्छा होती काल भैरवला भेटायची, फायनली पूर्ण झाली. मी बोलत ना एवढी पण आता बाबाचं बोलवणं आल्याशिवाय येत नाही, तसं माझं झालं.
हा, माझा तिसऱ्यांदा झालंय की बाबा ने बुलाया और तभी निकलने पडा असं.
कितींदा प्रयत्न केला आणि शेवटी फायनली मी पोहोचली. बाबा का बुलावा आया अर्जंट में.
आणि काय झालं ना, इकडे कधी पण तुम्ही या कालभैरवाच्या मंदिरात इकडे तुम्हाला इतकी सुंदर अशी पॉझिटिव्हिटी भेटणार आणि खूप छान असं इकडे भेटणार. नाही नाही चाहिए, नाही घ्यायचं तरी मागं लागणार. चला आता फोर्थ टेम्पल तो कोणतं दाखवते बघूया. Let's go. उज्जैनमध्ये प्रसाद सुद्धा वाटप केली जाते, सुंदर असं.
भोजन प्रसादी लेने के बाद दोनों बट्टल डस्टबिन में डालें। भोजन प्रसादी लेने के बाद दोनों बट्टल डस्टबिन में डालें।
क्या है आपके पास? बघा काय काय आहे आईजवळ. इकडे लिंबू सरबत वगैरे पण आहेत. जरा होश में रहे ना, दुकान चला रहा ना, हस ना. बघा तर इकडे सगळ्यांनाच्याच आवडीचा मका पण आहे. भुट्टा वाली भुट्टा बना रही है, इधर केले बेच रहे. वाव, शेंगा. तुम्ही
आम्ही भिवंडीवरून, मालवडी भिवंडी.
मालवडीवरून. मग आता कुठे कुठे फिरले अजून?
आता मी ओंकारेश्वर केलं, त्याच्यानंतर आता उज्जैनचं सगळी मंदिरं फिरायला लागलोय.
आणि बघ कसं वाटतंय मग उज्जैन मध्ये?
मस्त एकदम, खूप छान.
<laughs> चला चला, आता आम्ही पण पुढच्या दर्शनाला निघतो.
बाय बाय, चल.
चला तर प्राजूच्या फॅमिली मधले भेटलेले. बाय.
बाय.
ताई चाल आम्ही.
गाईस, मंगलनाथ मंदिर बघा कसं आहे, नदीच्या किनारी आहे मंदिर. आता आपण मंदिरात जाऊया. आता आपण आलोय मंगलनाथ मंदिर, जे मंगल ग्रहाचं मंदिर आहे, पृथ्वीवर एकच आहे, ते पण उज्जैन मध्ये आहे. मधोमध आहे इंडियाच्या, तिकडे चालू आहे. चला बघूया मंगलनाथ मंदिर. मंगलनाथ टेम्पल बघू शकता. वाव, मस्त आहे ना.
एक नंबर यार, लाडू प्रसाद काउंटर.
हे आल्या आल्या तू आहे हो भाई, अंगावर काटायला आल्या आल्याच.
खरंच नाही, पॉझिटिव्ह थिंकिंग वाटते,
खूप सुंदर आहे भाई, माझ्या अंगावर काटा येतोय मंगलनाथ मंदिर मध्ये जसं आलं.
पॉझिटिव्ह थिंकिंग यायला लागले पूर्ण.
बाबा भाई, मला शहारे भरले बाबा. हे थांब माझ्या. तर मंगलनाथ मंदिरामध्ये ज्यांच्या पण प्रॉब्लेम असतात काय काय ग्रहांच्या, त्याच्या विध्या केल्या जातात. ह्याच्यासाठी हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे. तर वरती आल्या आलेल्या पहिला गणपती बाप्पाचं दर्शन. मंगलनाथ मंदिरमध्ये पण खूप गर्दी आहे आणि असे इकडे अभिषेक पण होतात. तेच तिकडे तर तुम्हाला अलाउड नाही आहे, तर इकडूनच तुम्ही दर्शन घ्या, कारण की तिकडे आतमध्ये मलाही जायला अलाउड नाही. तर मंगलनाथचं तुम्ही इकडून दर्शन घेऊ शकता.
निकी.
मंगलनाथच्या मंदिरात बघा काय आहे.
गाईज, जाम झोपायले, काहीच समजत नाही because
रात्रभर झोपून नाही दिले.
रात्रभर जागले हो.
ना आमच्या जोडीला होते त्यांनी झोपून नाही दिले.
यावी झोपले पण मी नाही झोपली because सवय ना, सवय नाही.
ते त्या लोकांनी झोपून नाही दिले, ते होते जोडीला ते सगळे भजन गाणारे.
<laughs> हा, आमच्या ट्रेनच्या डब्यांना हरे कृष्णावाले होते, फुल भजन फुल भजन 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 भजन.
खूप भजन. आमचं पण भजन झालंय.
पण आता मला आवरी झोपायले ना, तुम्ही इथं सांगला तरी मी झोपन.
नको ग बाय आपल्याला.
नाथांचं हे वाहन आहे, ज्यांचं नाव मला माहिती नाही आहे बट मी तुम्हाला दाखवते इथे नक्कीच. आणि बघू शकतात की मंगलनाथाच्या मंदिराच्या आपण एकदमच असे बाहेर आहोत. थोड्याच वेळात म्हणजे अगदी काही क्षणातच आपलं मंगलनाथाचं दर्शन होणार आहे. तर इकडे हनुमानाचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूलाच शंकराचं मंदिर पण आहे. तर या होमामध्ये बघा ही अग्नी पेटतच असते आणि ह्याच्यामधला जो भस्म आहे तो आपण सगळ्यांनी लावायचा. प्राची तू पण लाव, मी लावला. तर मंगलनाथ मंदिरचं पण दर्शन खूप छान छान झालं ना, मस्त दर्शन झालं ना.
एकदम मस्त झालं दर्शन.
चला नेक्स्ट प्रवास. मंगलनाथ मंदिराच्या बाजूलाच आहे ना सुंदर सुंदर असे पेंटिंग्स काढल्यात, बघू शकतात तुम्ही. आणि ऍक्च्युली पब्लिक पूर्ण दर्शन घेऊन तिकडून जातोय पण ह्या आर्टकडे कोण लक्ष देत नाही. बघू शकतात की खूप छान असं चित्रीकरण इकडे केलेलं आहे. गणपती बाप्पाचं पण बघा शिवलिंगासोबत दाखवलंय, केदारनाथ दाखवलंय. बघा खूप छान छान असे पेंटिंग्स इकडे दाखवले आहेत आणि खूप आकर्षित असे पेंटिंग्स आहेत. तर मंगलनाथ मंदिरात तुम्ही कधीही व्हिजिट केली तर इकडचे पेंटिंग बघायला कधीच विसरू नका. खूप छान आणि मस्त असे पेंटिंग्स इकडे आहेत. सुंदर असं मंगलनाथचं दर्शन घेऊन आपण आता एका श्रीकृष्णाच्या आश्रमात चाललोय. बघू शकतात तिकडून आपण आता निघालोय. Bye bye this is area, area को बाय बाय बोल के हम जा रहे आगे. मंगलनाथ मंदिर बाय बाय. अजून एक प्लेस आहे सुदामा, बलराम आणि श्रीकृष्ण जिकडे ज्या गुरुकुलात शिकले तर ते गुरुकुल पण मी तुम्हाला दाखवते, कारण की तेही उज्जैनमध्येच आहे. चला बघूया, let's go. Maharshi Sandipani Ashram.
एंट्रन्स इकडे इथे असे वगैरे बघा, लड्डू गोपाळ सुद्धा आहे. तर इकडे कुंडेश्वर महादेव आहेत आणि इकडे त्यांचं विद्यास्थळ आहे कृष्ण बलराम आणि सुदामाचं. तर ते पाहायला पण आधी जाऊया. हेच इकडे तर पूर्ण ना मंदिरामध्ये बिझनेस सुरू केला आहे लोकांनी. हे घ्या, ते घ्या दर्शनानंतर आणि हे घ्या, प्रसादाचे पण 50 रुपीज घेतात. म्हणजे वेगळंच काय काय. Not interested. बाकी उज्जैनचे मंदिर आणि ह्याच्यामध्ये लय फरक आहे. गाईज, उद्याची भस्मारती मला बाबाची घ्यायचीच आहे आणि मी फुल प्रयत्न करणार. आता कधीपासून फ्रस्ट्रेट इरिटेट झालंय, बस झालं. आता मी सेटिंगवर सेटिंग लावलंय फक्त भस्मारतीसाठी, फक्त भस्मारतीसाठी.
नक्की सेटिंग सेटिंग लावून दर्शन घेणार म्हणजे घेणार.
VIP तर ऑलवेज सगळीकडे असतं, विषय नाही. पण आता भस्मारतीसाठी माझी तडफड सुरू आहे आणि अख्खी रात झोपलो नाही, 2:15 झाल्यात, तरी पण मी आरतीसाठी फिरणार आणि आरतीचा तिकीट घेऊनच राहणार. Bye bye. Guys, आता आम्ही रूमवर येऊन फ्रेश वगैरे होऊन आता चाललोय आम्ही सतीच्या 51 शक्तिपीठांपैकी एक असलेली हरसिद्धी माताची उज्जैनमध्येच आहे. तर त्याच्याच मंदिराच्याच बाजूला एक नर्मदा नदीची आरतीसुद्धा खूप छान असते. तर त्या मंदिरातल्या देवीचं दर्शन घेऊन मग आपण जाणार ती आरती बघायला. फिर जाएंगे आज महाकाल को मिलने. सो let's go, आता जाऊया आपण हरसिद्धी माता टेम्पल. Let's go. Prachi, ये ग. चला, आता आम्ही चाललो. ही काय पोरासारखी काय आली? हे तर पोरगाच आहे आमचा, नुसतीच नावाला पोरी.
चालल्याची सवय. मग काय, मम्माच बॉय.
चला चला, आता आपण चाललोय हरसिद्धी माता टेम्पल. गाईज, हरसिद्धी माताची आरती सुरू झाली आहे, चला बघूया. 7. सिद्धी माता टेम्पल फुल क्राऊड आहे. हरसिद्धी मध्ये दर्शन घेतला, खूप भारी आणि सुंदर असं.
आऊन आऊन जाऊन.
आतमध्ये जावायला चान्स नाही.
तर इकडे चिंतामणी गणेश आहे आणि हरसिद्धी माची तर आरती पण मी तुम्हाला दाखवली आहे. सो खूप पॉझिटिव्हिटी आहे उज्जैन मधल्या प्रत्येक मंदिरामध्ये. किती सुंदर आणि मस्त मस्त असे करंडर हळदी कुंकूचे बघा. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. उज्जैनचे ठिकाणं आणि होईल आणि ज्या ज्या मंदिरात पॉसिबल होतं ते सगळं मी तुम्हाला शूट करून दाखवलं आहे. कंटिन्यू सांगा कसा बघला vlog. Thank you so much, bye.